श्री स्वामी समर्थ. अशा भक्तांवर स्वामी आपली अमाप कृपा ठेवतात. भक्तीविना प्रचिती नाही आणि प्रचितीविना भक्ती नाही. जशी जशी महाराजांची सेवा वाढते तशी अधिकाधिक प्रचिती येऊ लागते. महाराजांची तसबीर घरातील देवघरात स्थानबद्ध होती. नामस्मरण पारायणात मन रमू लागते. पण इतके सर्व होऊन एक गोष्ट मात्र जात नाही, ती म्हणजे मी पण. अध्यात्मात अहंकाराला स्थान नाही. बरेच जण असे म्हणतात की पारायण केले, नामस्मरण केले, यामध्ये असलेला मी फार चालत असतो आणि तो आपल्या आणि सद्गुरूमधील दरी निर्माण करत असतो. मित्रांनो, त्यापेक्षा जर आपण असं बोललो की महाराजांनी मला नामस्मरणाची संधी दिली आणि मी धन्य झालो, महाराजांनी माझ्याकडून पारायण करून घेतले, किंवा आपण एखादी सेवा करत असून तर ती माझ्याकडून महाराजांनी करून घेतली, हा असा भाव आपल्या मनात ठेवला तर अहंकार मनात कधीच येणार नाही. मित्रांनो, आपल्या आयुष्यात सद्गुरूचे आगमन व्हायला आपले पूर्वप्रारब्ध लागते हे विसरून चालणार नाही. आध्यात्मिक प्रवास अत्यंत खडतर आहे. इथे लागतो तो संयम. गोष्टी आपोआप घडत जातात आणि आपण आपल्या साधनेत किंवा सेवेत जराही चुकायचे नाही आणि काही मागायचेही नाही. आपल्याला काय द्यायचं आहे गुरूंना माहीत असते आणि वेळ आली की ते आपल्याला दिल्याशिवाय राहत नाहीत. अध्यात्मातील मार्ग खूप खडतर आहे. महाराज परीक्षा घेतात, पण त्यात एक दिवस नक्कीच पास होतो. मित्रांनो, यात काहींचा संयम तुटतो आणि मग त्यांनी आपली परीक्षा घ्यायची तर आपणच त्यांची परीक्षा घेतो. महाराज पोरखेळ बघत असतात. आपण उठसूट महाराजांना वेठीस धरतो. 4 दिवस झाले नाही, 2 माळा ओढल्या नाही तर किती गर्व होतो आपल्याला. आपल्यासारखा कुणी भक्तच नाही या भावनेने दिमाखात वावरू लागतो. महाराजांवर हक्क गाजवू लागतो. पण महाराज आपल्यावर कधीच लादत नाहीत, कारण या सर्वांमधून आपण एक उत्तम भक्त होत असतो. आणि मित्रांनो, आपण सर्वांवर खरे उतरलो की महाराजांचे दर्शनही होते. महाराजांनी आपल्या भक्तांना अभिवचन दिले आहे, जिथे स्वामी नाम आहे तिथे मी आहे. आणि जे भक्त महाराजांची अनन्य भावाने निस्वार्थपणे भक्ती करतील त्यांना महाराज नक्कीच दर्शन देतात. श्री स्वामी समर्थ.